नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, सखीच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उकडलेल्या बटाट्याची भाजी. इथे मी त्यासाठी एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल टाकून घ्यायचंय. तेल तापून झालं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं टाकायचंय. मोहरी आणि जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये लगेचच आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. इथे मी 4 मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. त्यासाठी मला 2 मीडियम साईजचे कांदे लागणार आहेत आणि 4 मिरच्या लागणार आहेत. कांद्यासोबत इथे मिरची सुद्धा टाकून घेते. कांदा आणि मिरची छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. व्यवस्थित शेकले गेले पाहिजेत. चांगलं हलवून घेऊयात. कांदा मिरची 70% फ्राय करून झाली की यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कढीपत्ता. हलवून घ्यायचंय. कढीपत्ता सुद्धा त्यामध्ये फ्राय झाला पाहिजे. आता कांदा आणि मिरची आपले जवळजवळ 90% फ्राय करून झालेले आहेत. आता या स्टेजला आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. इथे मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकते. आलं लसूण सुद्धा छान अशी फ्राय करून घ्यायची. आलं लसूण फ्राय करून झाली की आपल्याला लगेचच 1 चमचा हळद टाकून घ्यायची आहे. हळद टाकून झालं की व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून घेते. आता यामध्ये आपल्याला बटाटे टाकून घ्यायचे आहेत. बटाटे टाकून घेऊयात. हे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. बटाटे टाकून झाल्यानंतर याच स्टेजला लगेचच मीठ सुद्धा टाकून घ्यायचं आहे, म्हणजे बटाट्यांना मीठ हे व्यवस्थित लागलं जातं. चवीपुरतं मीठ टाकून घेते. मीठ टाकून झालं की सर्व बटाटे हे आपण हलवून घ्यायचे आहेत. सर्व मसाला बटाट्यांना लागला गेला पाहिजे. बटाटे हे मिक्स करून झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, लाईक करा आणि शेअर करा. आता गॅस स्लो करून आपल्याला 5 मिनिटांसाठी यावर झाकण टाकून घ्यायचं आहे. 5 मिनिटं झाली, आता झाकण काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती छान बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे. ही भाजी आपण पुरींसोबत सुद्धा खाऊ शकतो. आता थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकून झालं की व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे. छान अशी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.